अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. 2025मध्ये घट विसर्जन कधी करावा, घट विसर्जन करण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, घट विसर्जन कसा करायचा आहे, कोणी करायचा आहे आणि कधी हलवायचा आहे, नवमीला करायचा आहे की दसऱ्याला करायचा आहे, असे जे अनेक प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये येत असतात. उपवास जो आहे तो कधी सोडायचा, आपण जो अखंड दिवा लावलेला आहे त्याचं काय करावं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. बघा, आपण घटस्थापना शुभ मुहूर्तावर करत असतो, त्यामुळे आपल्याला घट विसर्जनही शुभ मुहूर्तावर करायचं आहे. बघता नवरात्री संपत आलेली आहे. नवरात्रीचे या 9 दिवसामध्ये आपण दुर्गा सप्तशतीची सेवा, देवीचे मंत्र, स्तोत्र, कुंकुमार्चनची सेवा असेल, अखंड दिव्याची सेवा, कलश स्थापना अशा अनेक देवीच्या सेवा आपण सर्व घरांमध्ये करत आहोत. प्रत्येकाच्या घरामध्ये घटस्थापना केलेली आहे, देवी आईच्या अनेक सेवा केलेल्या आहेत. आता घट विसर्जन जे आहे ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित विधिवत पद्धतीने शुभ मुहूर्तावरती करायचं आहे. घट विसर्जन हे नवमीला करावं की दसऱ्याला करावं? तर काही जण नवमीला करतात, काही जण दसऱ्याला करतात, पण शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि विधिलिखित जे लिहिलेलं आहे तर ते असं आहे की दसऱ्याच्या दिवशीच आपल्याला घट विसर्जन करायचं आहे. दसऱ्याच्या दिवशी तुम्ही घट विसर्जन करायचा आहे, उपवास सोडायचा आहे, पारायण असेल तर त्याचं उद्यापन करू शकता. काही ठिकाणी नवमीला केलं जातं, तर तुमच्या इथे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही नवमी किंवा दसऱ्याच्या दिवशी घट विसर्जन करू शकता. नवरात्रीचा 9वा दिवस हा सुद्धा नवरात्रीमध्ये गणला जातो, त्यामुळे शास्त्रशुद्ध पद्धतीप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी घट विसर्जन केलं जातं. 2 ऑक्टोबर 2025 वार गुरुवार रोजी आपल्याला घट विसर्जन करायचं आहे. सकाळी 6:32 सकाळी 8:54 हा शुभ मुहूर्त आहे घट विसर्जन करण्यासाठी. दसऱ्याच्या दिवशी आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करतो, तर पुरणपोळीचा स्वयंपाक करून झाल्यानंतर तुम्ही 12च्या आत घट विसर्जन करायचं आहे. राहू काळात घट विसर्जन करायचं नसतं. तर 2 ऑक्टोबरला दुपारी 1:44 तर 3:12 म्हणजे 1:45 ते 3:15 राहू काळ आहे, त्यामुळे घट त्यावेळी तुम्हाला विसर्जित करता येणार नाही. तुम्ही पहाटेपासून दुपारी 12 पर्यंत घट विसर्जन करू शकता. घटाचं विसर्जन कसं करावं, घट कसा हलवावा, तर सकाळी तुम्ही जेव्हा लवकर उठाल, अंघोळ वगैरे करा, आपली देवपूजा वगैरे करून घ्या, पुरणाचा स्वयंपाक करून घ्या. त्यानंतर तुम्हाला पुरण शिजवायचं आहे, म्हणजे चण्याची डाळ शिजवून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून ते गाळून तुम्हाला घ्यायचं आहे. एका ताटामध्ये तुम्हाला पुरणाचे दिवे करायचे आहेत. ते कसे करायचे, तर एका ताटामध्ये पुरण तुम्ही थापून घ्या आणि त्याच्यामध्ये बोटाने होल करायचे आहेत. असे 21 होल तुम्हाला करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जी आपली फुलवात असते ती तुपामध्ये बुडवून त्याच्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. अशा 21 फुलवाती तुम्हाला त्या पुरणामध्ये लावायच्या आहेत आणि या पुरणाच्या दिव्यांनी तुम्हाला घटाची असेल किंवा आपल्या कुलदेवीचा टाक, मूर्ती, फोटो जे काही असेल त्यांची आरती करून घ्यायची आहे. म्हणजे पुरणाच्या दिव्याने आरती कशी करावी किंवा पुरणाचे दिवे कसे करावे हे आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे. या पद्धतीने तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. आरती करून झाल्यानंतर नैवेद्य दाखवून घ्या. आता घट कसे हलवावे, घट कोणी हलवावे, तर तुमच्या घरामधील जो कर्ता पुरुष आहे त्याने घट हलवले तरी चालेल, पण समजा तो कामानिमित्त बाहेर असेल तर तुमच्या घरातील मुलगा असेल किंवा तोही नसेल तर मग घरातील मुलगी असेल, कोणीही स्त्री असेल, कोणीही घट हलवू शकतं. त्यासाठी घट हलवण्यासाठी काय करायचं आहे, तर जो घट आहे त्या घटाला तुम्ही दोन्ही हात लावा आणि उत्तरेकडे तुम्हाला तो घट थोडासा हलवायचा आहे. याला घट हलवणं असं म्हणतात. घट हलवण्यापासून तर घट हलवेपर्यंत तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या नवार्णव मंत्राचा जप चालूच ठेवायचा आहे. उत्तरेकडे थोडासा घट हलवला की आपलं घट हलवणं झालं. म्हणजे घट हलवून झाल्यानंतर तुम्ही थोड्या वेळाने मग तिथलं सगळं आवरावरी करू शकता. घटावर ते नारळ ठेवलेला असतो, तो जो नारळ आहे तो जर तुमच्या कर्ता पुरुष जो असेल त्याने जर घट हलवला असेल तर तो नारळ उचलून तुम्ही महिलेकडे किंवा मुलीकडे देऊ शकता आणि तो नारळ प्रसादरूपी तुम्ही खाऊ शकता. कारण आपण 9 दिवस सेवा केलेली असते आणि तो नारळही खूप पवित्र झालेला असतो, तर तो प्रसादरूपी आपल्या घरातल्या व्यक्तींनी खायचा आहे. कलशामध्ये जे पाणी असतं तर त्याच्यावर तुम्ही जे नागिनीची पानं असेल, आंब्याची पानं ठेवलेली असते, त्या पानाने संपूर्ण घरामध्ये ते पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून, कारण हे पाणी खूप पवित्र असतं आणि हे पाणी शिंपडल्यामुळे घरामध्ये समृद्धी येत असते, संपत्ती येत असते, घरातील नकारात्मकता दूर होत असते. आणि राहिलेलं जे पाणी असतं ना जास्तीचं, ते तुळशीला न ओतता इतर कुठल्याही झाडाला तुम्ही ओतू शकता. त्या कलशामध्ये असणारं 1 रुपयाचं नाणं तुम्ही देवघरामध्ये, तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये ठेवू शकता, याने धनवृद्धी होत असते. आणि बाकीचं जे सुपारी वगैरे आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायचं आहे.
आणि जो घट आपण ठेवलेला आहे, म्हणजे जे काही मातीचं भांडं आपण त्याला म्हणतो, जे काही मटक्यासारखं आहे, ते तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराच्या आजूबाजूला झाडं असतील तर त्या झाडाखाली नेऊन त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवू शकता की जेणेकरून पक्षी येऊन पिऊ शकतील, किंवा मग तुम्ही त्याच्यामध्ये एखादं झाड लावू शकता, किंवा मग अशा प्रकारे तुम्ही त्याचा काहीतरी वापर करू शकता किंवा एखाद्या झाडाखाली ते नेऊन ठेवू शकता. जर तुम्ही अखंड दिवा लावला असेल तर तो दिवा तुम्हाला स्वतःहून विझवायचा नाहीये, तो स्वतःहून मालवला पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि ही चूक खूप जण करतात. आता घट हलवले तर दिवाही विझवून टाकतात, पण ही चूक करू नका. तुम्ही काय करा, जर दसऱ्याच्या दिवशी घट हलवणार असाल तर नवमीपासूनच तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं तेल कमी ओता की जेणेकरून तो आपोआप मालवेल, किंवा मग तुम्ही इतकं पण कमी तेल नका टाकू. दसऱ्याच्या दिवशी जरी तो दिवा संपूर्ण दिवस चालला, दुसऱ्या दिवशीसुद्धा तो दिवा चालूच असेल तर तो चालू द्या, कारण तो नंतर आपोआप मालवेलच, पण स्वतःहून दिवा कधीही विझवू नका. जे काही 9 दिवसाच्या माळा वगैरे घातलेल्या आहेत, फुलं अर्पण केलेले आहेत, ते सर्व तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. शहरामध्ये निर्माल्यासाठी सेपरेट गाडी येते, त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता, किंवा मंदिरामध्ये कुंडा वगैरे ठेवलेला असतो तर त्यामध्ये टाका. कुठेही टाकू नका, कारण ते पायाखाली तुडवलं जातं आणि त्याचंही दोष आपल्याला लागत असतात. किंवा एखादा खड्डा घ्या आणि त्या खड्ड्यामध्ये तुम्ही ते पुरून टाकू शकता, वाहत्या पाण्यात सोडून देऊ शकता. अशा प्रकारे त्या निर्माल्याची तुम्हाला विल्हेवाट लावायची आहे.
जे धान्य उगवलेलं आहे त्याला आपण धन असं म्हणत असतो. त्यातलं थोडंसं धान्य तुम्हाला आपल्या देवघरातील देवांना अर्पण करायचं आहे आणि थोडंसं दुर्वांसारखं असं धान्य तुम्हाला काढून ठेवायचं आहे, कारण दसऱ्याच्या दिवशी आपण संध्याकाळी त्याची तळी भरत असतो, त्यामुळे ते धन तुम्हाला ठेवायचं आहे. उपवास कधी सोडावा हा सर्व ताईंच्या मनात आलेला प्रश्न. तर दसऱ्याच्या दिवशी जेव्हा आपलं पूजा वगैरे होईल, नैवेद्य वगैरे दाखवून होईल, घट हलवलं की त्याच्यानंतर दुपारी तुम्ही उपवास सोडू शकता. आता काही जण काय करतात, पहिल्या दिवशी उपवास करतात, दुसऱ्या दिवशी सोडतात आणि काही जण काय करतात, अष्टमीला उपवास धरतात आणि तो डायरेक्टली दसऱ्याला सोडतात किंवा नवमीला धरतात आणि तो दसऱ्याला सोडतात. तर तुमच्या इथे जशी पद्धत आहे ना त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. पण दसऱ्याला संपूर्ण पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही दुपारी उपवास सोडू शकता. म्हणजेच 2 ऑक्टोबर 2025 वार गुरुवार रोजी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवसापासून आपली नियमितपणे देवांना अंघोळ घालणं, देवाची पूजा करणं हे तुम्हाला सुरू करायचं आहे. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण घटाचं विसर्जन कसं करावं, म्हणजेच घटाची उत्तर पूजा कशी करावी हे जाणून घेतलेलं आहे. अजूनही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Shri Swami Samarth, bless you all.